पावरसपर्यंत तिथे जाण्यासाठी ह्या लोक पूर्ण वाडीला आपल्या जवळजवळ कमीत कमी साडेतीन चार हजार लोकांना त्या साईडला जाण्यासाठी काहीच नाही. पाच त्या साईडला युनायटेड शाळा आहे, त्या साईडला डीपीजी कॉलेज आहे, बाजूला इकडे पाठी एस टी स्टँड आहे.
हा.
आलेला पूर्ण माणूस तिकडे यायचं झालं तर त्याला एक किलोमीटर तिथं जाऊन त्याला अंडरपास करायला लागला.
हो, तुम्ही पाठी या हो.
आपली विनंती होती की इथे एक अंडरपास मिळावा.
हम्म. आता आपण अधिकारी आहात, आपल्याला याची नोंद असेल, बरोबर आहे ना? मला वाटतं खासदार साहेबांनी पण नोंद केली असावी आणि इतर कोणीही लोकप्रतिनिधी केली असावी. हा मोठा प्रॉब्लेम आहे, आपल्याला लक्षात आलं ना? तर आपलं त्याच्यावरती डिपार्टमेंटमधून काय उपाय आपण त्याच्यावरती सुचवत आहे तो आम्हाला सांगा.
ताई जरा पाठी हो ना.
आपल्या सर मूळ स्कोपमध्ये तिथं काय अंडरपासची सर प्रोव्हिजन नव्हती, परंतु सर आम्ही इथे अ, अ, एक पत्र आलं होतं परवा आणि आपण सर अहवाल सर इथं सादर केला नियोजन ऑफिसला, इथं आत्यंतिक आवश्यकता आहे म्हणून सर.
हां,
मग त्याच्यावर आमचा प्रयत्न चालू आहे सर.
अत्यंत आवश्यकता आहे असं त्यांना त्याची गा गंभीरता त्यांना हे करून द्या, लक्षात आणून द्या.
Yes yes sir.
लक्षात आलं ना? आणि इकडे हे झालंच पाहिजे. इकडे तडजोडची तशी काही तुम्ही शंका मनामध्ये ठेवू नका, तडजोड होणार नाही. आपण त्याच्यामध्ये जो मार्ग काढाल डिपार्टमेंटच्या माध्यमातून तो आपण काढावा लवकरात लवकर. इथे अंडरपासची गरज आहे, कारण का वस्तुस्थिती आम्ही काय वेगळं काय मागत नाही आहोत. यांना किती लांबचा वळसा फिरून यावं लागेल हे आता काय मला वेगळी सांगायची गरज नाही.
नाही नाही, मला स्मशानाचा पण मोठा प्रश्न आहे. स्मशान आम्हाला प्रेत असं इकडून आणायला लागणार पावरसकडून.
तर तुम्ही एकदा अप्रूव्ह झाल्यानंतर मी खासदार साहेबांशी बोलतो, सन्मान्य पालकमंत्र्यांशी पण बोलतो, त्यांनाही ह्या गोष्टीचं गांभीर्यता त्यांना सगळं माहिती आहे. विषय गंभीर आहे, आपण त्यांनी त्या त्या हिशोबाने आपण पावलं उचलावीत. कुठलाही संघर्ष आपल्याला काही करायचा नाही, लोकांची मागणी रास्त आहे, बरोबर आहे, आपल्यालाही पटते आम्हालाही पटते, तर तसं करा. बाकी आमचं काही
बरोबर, आम्ही सर मागणी वरती पाठवलेलीच आहे.
हां त्याच्यामध्ये खासदार साहेबांचं पण मी एक पत्र जोडून द्यायला सांगतो आणि पालकमंत्र्यांना पण सांगतो की आपणही त्याच्यामध्ये एक हे करा म्हणून इंटरफिअर करा त्या पत्रव्यवहारामध्ये.
सरकारी पण आहेत ना ऑफिस, तहसीलदार, पंचायत समिती इकडेच आहेत ना, आणि येणारी रोजचे ही वाहतूक आहे.
महत्त्वाचं म्हणजे एस टी स्टँडकडे जाणारा रस्ता आहे ना हा, आणि बाजारपेठेकडे जाणारा, तो सगळा ब्लॉक करून ठेवला.
हम्म. हम्म.
ब्लॉक करून टाकलेलं आहे त्यांनी.
नाही, आता तुम्हाला या ब्रिजचं सगळं माहिती आहे. हां, अजून बदनाम या ब्रिजला व्हायला देऊ नका. जे चांगल्या वातावरणात होतं आहे चांगल्या वातावरणात होऊ द्या, आपल्याला काही कोणाची अडचण नको. लक्षात आलं? आपण हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर का बांधतोय? लोकांच्या सोयीसाठी, गैरसोय होण्यासाठी नाही. ही फार मोठी गैरसोय होईल जर आपण नाही करू शकलो तर. आम्ही असेपर्यंत तसं होऊ देणार नाही, पण याची दक्षता तुम्ही घ्या आणि त्याच्यावर वॉर फुटिंगवर काम सुरू करा. एकदा तुमचं कन्फर्म झाल्यावर परत एकदा नागरिकांना बसवा, नाही तर काय होईल, आम्हाला तो अंडरपास कुठे हवा आहे, कधी कोण बोले आम्हाला पुढे हवा आहे, असं परत तो विषय येता कामा नये. परत एकदा बसवा सगळ्यांना, आम्ही सगळे येऊ.
म्हणजे मंजुरी आली की मंजुरी आली की आपल्याला ते करता येईल, तर मंजुरीमध्ये आली पाहिजे लोक.
हो, ते लवकरात लवकर आम्ही सगळे करतो, तुम्ही तुमच्या ह्याच्यातून करा. तोपर्यंत ते काम तसं अंडरपास आहे असं गृहीत धरूनच करा, नंतर बदल होतील असं काही करू नका. हां, एवढी आपल्याला आपल्या बाकीच्यांच्या वरिष्ठांशी पण मी बोलून घेतो.